नमस्कार मैत्रिणींनो, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण मस्त मौसूद लवचिक छान खमंग आणि झणझणीत अशी पाटवडी करणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता आपली पाटवडी किती मस्त मऊ आणि लवचिक अशी झालेली आहे आणि खाताना ही पाटवडी अजिबातही घशामध्ये अडकत नाही. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पाटवडी करण्यासाठी इथे मी 1 कप डाळीचं पीठ म्हणजे बेसन घेतलं आहे. आता याच कपाने 1 कप भरून पाणी आपण या बेसनामध्ये टाकणार आहोत. पाटवडी करताना कधीही बेसनाचं जे प्रमाण आहे ते मोजून घ्यायचं. आता पाण्यामध्ये हे बेसन व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये अजिबातही गुठळ्या वगैरे काहीही झालेल्या नाही आहेत. आता हे बेसन बाजूला ठेवूया आणि पाटवडीसाठी वाटण करूया. तर इथे मी 3 ते 4 हिरवी मिरची, अर्धा इंच आल्याचे काप करून घेतले आहेत. थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. आता जेव्हा आपण नैवेद्यासाठी पाटवडी बनवतो त्यावेळेस यामध्ये लसूण नाही घालत, म्हणून इथे मी लसूण नाही घातलेला, परंतु तुम्ही जर नैवेद्यासाठी बनवत नसाल तर लसूण टाकू शकता. यामध्ये अर्धा चमचा जिरं घातला आहे आणि आता याचा छान असा ठेचा तयार करायचा. तर इथे बघा पाणी वगैरे काही न घालता आले, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, जिरे याचा अशा पद्धतीचा ठेचा इथे मी करून घेतला. आता पाटवडी करण्यासाठी या कढईमध्ये एक पळी तेल घालायचं आहे. तेल छान मस्त कडकडीत असं गरम करून घ्यायचं. तेल छान कडकडीत असं गरम झालं की यामध्ये पुन्हा अर्धा चमचा जिरे, 1 चिमूटभर हिंग आणि आता आपण तयार केलेला जो ठेचा आहे तो टाकायचा. आणि आता बघा इथे हिरवी मिरची आपण कच्चीच वापरली आहे, त्यामुळे या वाटणाचा कच्चेपणा दूर होईपर्यंत हे वाटण छान असं परतून घ्यायचं. तर वाटण व्यवस्थित परतलं की याचा रंग बदलतो, तुम्ही इथे बघू शकता. वाटण छान परतून झालं की छोट्या चमच्याने 1 चमचा हळद घालायची आहे. आपण यामध्ये हिरवी मिरची वापरली आहे त्यामुळे लाल तिखट वगैरे काहीही घालायचं नाही. हळद घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि ज्या कपाने आपण बेसन मोजून घेतलं होतं त्या कपाने इथे अर्धा कप पाणी मी घातलं आहे, म्हणजे 1 कप डाळीच्या पिठासाठी आपण टोटल 1.5 कप पाण्याचा वापर इथे करत आहोत. आता पाटवडीला लागेल तसं अंदाजानुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घालून व्यवस्थित मिक्स करायचं आणि आता याच्यावरती झाकण ठेवून या पाण्याला छान अशी उकळी काढायची. तर बघा पाण्याला मस्त खळखळीत अशी उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि आता आपण तयार केलेलं जे बेसनाचं मिश्रण आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता एका हाताने कढईमध्ये बेसनाचं मिश्रण टाकायचं आहे आणि दुसऱ्या हाताने व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं, म्हणजे यामध्ये अजिबातही गुठळ्या होत नाहीत. आपण बेसनाचं मिश्रण आधीच तयार करून घेतल्यामुळे पाटवडीच्या मिश्रणामध्ये अजिबातही गुठळ्या होत नाहीत. तर बघा मीडियम गॅसवरती छान व्यवस्थित असं हे बेसनाचं मिश्रण मी मिक्स करून घेतलं. आता आपलं मिश्रण जे आहे ते मस्त घट्टसर असं झालेलं आहे आणि यामध्ये गुठळ्या वगैरे काहीही झालेल्या नाहीत आणि आपण जे पाण्याचं प्रमाण घेतलं होतं ते सुद्धा अगदी परफेक्ट झालेलं आहे. बघा यामध्ये आपल्याला पाणी वगैरे टाकण्याची सुद्धा आवश्यकता पडली नाही. तर टोटल 1 कप डाळीच्या पिठासाठी आपल्याला 1.5 कप पाणी घ्यायचं आहे. आता मिश्रण तयार आहे, याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटे या मिश्रणाला वाफ काढायची.
मीडियम गॅसवरती पाटवडीच्या मिश्रणाला 5 मिनिटे वाफ काढून घेतली आणि तुम्ही इथे बघू शकता मिश्रण मस्त असं शिजलेलं आहे. जे पाटवडीचं जे मिश्रण आहे ना, बघा कढई सोडत आहे, तुम्हाला इथे दिसत आहे. तर आता गॅस बंद करायचा आणि आता लगेचच गरम असताना याची पाटवडी करायची. त्यासाठी या ताटाला मी तेल लावून घेतलं आहे, म्हणजे पाटवडी ताटाला चिकटणार नाही. आणि आता हे मिश्रण गरम असतानाच या ताटावरती टाकायचं आणि व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं. त्यासाठी इथे मी स्पॅटुला घेतला आहे. अशा पद्धतीचा जर स्पॅटुला असेल तर हाताला चटके लागणार नाहीत किंवा हाताने सुद्धा तुम्ही हे मिश्रण पसरवून घेऊ शकता. तर सगळीकडे एकसारखं असं हे मिश्रण मी पसरवून घेतलं, कुठे जाड कुठे पातळ असं पसरवायचं नाही. मिश्रण छान असं पसरवून घेतलं की आता याच्यावरती थोडासा सुक्या खोबऱ्याचा किस टाकायचा आणि थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर. आणि आता कोथिंबीर आणि सुक्या खोबऱ्याचा जो किस आहे तो हाताने अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचा, म्हणजे तो या मिश्रणाला व्यवस्थित असा चिटकतो. आणि आता हे मिश्रण थंड झाल्यानंतरच आपल्याला याच्या पाटवड्या कट करायच्या आहेत. मिश्रण पूर्णपणे थंड झालं की आता आपण याच्या पाटवड्या कट करूया. पाटवड्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करू शकता. बघा सुरुवातीला जो बाजूचा थोडासा जो काठ होता तो मी कट करून घेतला. त्यानंतर अशा पद्धतीने ही पाटवडी कट केली. आता ही पाटवडी तुम्ही चौकोनी आकारामध्ये सुद्धा कट करू शकता. इथे मी डायमंड शेपमध्ये ही पाटवडी कट करणार आहे अशा पद्धतीने, म्हणजे आपली पाटवडी दिसायला छान दिसते. तर बघा सर्व पाटवड्या इथे मी कट करून घेतल्या आणि तुम्ही इथे बघू शकता पाटवडी ताटाची लगेचच निघाली आहे आणि बघा किती मस्त अशी आपली पाटवडी झालेली आहे. छान मौसूद आणि लवचिक अशी पाटवडी होते, चवीला सुद्धा खूपच छान मस्त खमंग आणि चवदार अशी लागते. कुठल्याही पूजेला नैवेद्याच्या ताटामध्ये किंवा पितृपक्षासाठी श्राद्धाच्या ताटामध्ये ही पाटवडी आवर्जून केली जाते. आपल्या घरी जर पाहुणे आले असतील तर त्यांच्या पाहुणचारासाठी सुद्धा आपण ही पाटवडी करू शकतो किंवा लेकीच्या डोहाळे जेवणासाठी सुद्धा ही पाटवडी करू शकतो. वरून सजावटीसाठी थोडासा सुक्या खोबऱ्याचा किस आणि कोथिंबीर इथे मी टाकून घेतली आणि वाह क्या बात है, किती सुंदर अशी ही पाटवडी दिसत आहे ना. याआधीसुद्धा मी तुमच्यासोबत पाटवडी रश्श्याची रेसिपी शेअर केलेली आहे, ती रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, नक्की बघा. आणि तुम्हाला आजची ही पाटवडीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.